हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या बाळांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आणि किचनच्या कामापासनं. तर सकाळ सकाळ आज म्हटलं खूप सारे म्हणजे रात्रीच्या शिळ्या चपात्या उरल्या होत्या, म्हणजे कोणी पोळ्या पण म्हणतं पण आमच्या इकडे चपातीच म्हणतात. तर खूप सारी चपाती उरली होती, म्हटलं त्याचं काहीतरी आज नाश्त्याला बनवावं, फेकून देऊस तर. म्हणजे रात्री घरातले दोन तीन मेंबर घरी जेवलेच नाही, त्याच्यामुळं मग भरपूर असं शिळं पडलं आणि मग शिळं पडलं की दुसऱ्या दिवशीचा छान असा आमचा काहीतरी वेगळा हे आम्ही नाश्त्यासाठी बनवतो आणि सगळे आवडीने सुद्धा खातात. तर मस्त असं कढईमध्ये जिरीची फोडणी दिली, कांदा टाकला, कढीपत्ता टाकला आणि गडबडीमध्ये शेंगदाणे टाकायची विसरले. तर ह्या रेसिपीमध्ये ना शेंगदाणे खूप छान लागतात. मग चला, कुठल्याही गोष्टीला ऑप्शन असतं. शेंगदाणे नंतर जर टाकले तर ते असा याच्यामधला जो क्रिस्पीनेसपणा असतो, कडकनेसपणा असतो तो येत नाही. जसे आपण पोह्याला अगोदर शेंगदाणे तळतो म्हणून साईडला कांदा घेऊन तळून घेतले, झाले चला छान. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि भरपूर असा लसूण याची पेस्ट केली होती ती टाकलेली आहे. आता बऱ्याच ताई करत पण असतील, याला चपात्याचे पोहे म्हणतात, आमच्याकडे तुकडे म्हणतात, शिळ्या भाकरीचे किंवा चपातीचे तुकडे. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत मी. एकच नंबर लागतं ताई ही रेसिपी खायला. बऱ्याच ताई बनवत पण असतील. आमच्या घरात जर कधीतरी बनवलं असं काही राहिलं शिळ्या भाकरी किंवा चपाती उरली बऱ्याच प्रमाणात जर असली तर मग थोडं जर असलं तर आम्ही पक्ष्यांना, गाईला असं देत असतो, थोडंफार चपाती वगैरे एखादी राहिली. पण जर जास्त क्वांटिटीमध्ये असलं तर मग आम्ही ह्या अशा पद्धतीचं हे बनवत असतो. तर ज्या ताई नसतील बनवत नक्की एकदा ट्राय करा. शिळ्या राहिलेल्या भाकरी चपात्या वेस्ट जाण्याऐवजी ही छान एक अशी रेसिपी आहे. घरातले सगळे आवडीने खातात. आमच्या घरात जर बनायला लागलं सगळीकडे याची स्मेल पांगली की सगळेजण लगेच हे येतात आणि गरम गरम सगळ्यांना खायला हे आवडतं. आणि त्यात तर याच्याबरोबर लोणच्याचा जो मसाला आहे तो जर घेतला ना त्याची टेस्ट आणखी छान लागते, अगदी पोह्यासारखं लागतं हे. पोहे तरी आपण कायम खातो पण हे एक काहीतरी वेगळं आहे. तर आमच्याकडे याला तुकडे म्हणतात. आता प्रत्येकाची वर्ड प्रत्येकाच्या लँग्वेजमध्ये भाषेमध्ये वेगळा असं याच्यासाठी, पण आमच्याकडे याला तुकडे म्हणतात, शिळ्या भाकरीचे चपातीचे तुकडे. तर हा ट्राय करायला काय हरकत नाही, अगदी सॉफ्ट मस्त. कांदा फक्त भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये टाकायचा, कांदा, कढीपत्त्याची फोडणी, जिरी, तर हिरवी मिरची, लसूण बराचसा आणि तेल थोडंसं जास्त टाकलं की छान अशी मस्त ही रेसिपी तयार होती, अगदी छान. तर एकदा माझी मैत्रीण आली होती अमेरिकेवरनं आणि तिला मी ही डिश चारली होती, तर ती म्हणली ही कशाने बनवलेली आहे, म्हणजे बरोबर असताना. तर तिला मी जेव्हा ही रेसिपी सांगितली तर ती फार खुश झाली, म्हणली असं पण काही बनवतात आणि हे फक्त इंडियामध्येच. तर चला, काल एका ताईंनी कमेंट केली होती की ताई म्हणजे जे कांजण्या येतात, ज्याला कांजण्या म्हणतात, ते चेहऱ्या अंगावरती आले की त्याचे डाग राहतात बरेच दिवस चेहऱ्यावरती वगैरे, खूप विचित्र दिसतं ते, तर त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर खूप छान प्रश्न विचारला ताई, आणि याचं जर सॉल्युशन अजून आता बाबांचं आणि आमचं बोलणं झालं नाही, जर आता आज काल दिवसभर बाबा तिकडच्याच घरी होते, तिकडं काम चालू आहे, रात्री आले, जेवण केलं आणि झोपले, दमलेले होते. तर मग आज त्यांना नक्की मी याच्यावरती त्यांना जर काही उपाय असला तर विचारेन, माझ्या आजीला सुद्धा विचारण्याच्यावरती काही जर त्यांच्याकडे शंभर टक्के याच्यावरचा उपाय असणारच आहे, जर असला तर नक्कीच याचा फायदा सगळ्यांनाच होईल. आणि काय होतं की तुमच्या तुम्ही जे प्रश्न विचारता ना त्या गोष्टी आम्ही त्यांना विचारतो तुमच्या माध्यमातून, म्हणजे तो एक हे मिळतं, त्याला एक रस्ता मिळतो विचारण्यासाठी आणि ते नॉलेज आमच्या सुद्धा नॉलेजमध्ये भर पडते. नाही तर तसं असं आम्ही कधी विचारत पण नाही याच्यावर उपाय त्याच्या उपाय, हो काही अशी घरात गोष्ट घडली किंवा काय मग आम्ही विचारत असतो, मग बाबा सांगतात. पण तुम्ही ज्यावेळेस आम्हाला असे काही आजारांवरती उपाय विचारता ना त्यावेळेस आम्ही आवर्जून मग आजीला फोन करतो, बाबांना विचारतो, जे पण आमच्या फॅमिली सराउंडिंगमध्ये जे वयस्कर व्यक्ती आहे त्यांना आम्ही आवर्जून विचारतो, जाऊन विचारतो, त्यांच्याकडं फोन करून विचारतो की याच्यावरती तुम्हाला काही माहिती आहे का. आणि ते जे उपाय सांगतात ना ताईंनो, त्याच्यानुसार आमच्या सुद्धा नॉलेजमध्ये भर पडती, ते फक्त तुमच्यामुळं, कारण तुम्ही ते प्रश्न विचारता. तुम्ही जर ते प्रश्न विचारले नसते तर आम्ही ना त्यांना विचारला असता आणि त्या गोष्टींना आम्हाला कळाल्या असत्या. तर चला असो, thank you so much. विचारता तुम्ही, ट्राय पण करता, ही एक खूप याची गोष्ट आहे विश्वासाने. आणि खरं तर शुगरच्या औषधाबद्दल कायम कमेंट्स येतात, तर ते खरं दाखवायचं आहे औषध, पण ते राहूनच जाते. दोन तीन वेळा आतापर्यंत दाखवले, पण पुन्हा एकदा वारंवार ते कमेंट येतात आणि तो आजार पण खूप भयानक आहे. त्याच्यामुळं आता काय आहे की आमच्या अक्कांना पण झाली शुगर, त्याच्यामुळे त्यांना पण ते औषध शंभर टक्के चालू करावं लागणार आहे. तर मग आता डेली मी तुम्हाला दाखवणार की आम्ही कसं देतोय, कसं आणतोय. आता कालच त्यांचे रिपोर्ट्स आले तर शुगरचे, मेडिसिन तर चालू केलेली आहे, पण तरीसुद्धा ते औषधसुद्धा आम्ही द्यायला सुरू करणार आहे, कारण त्या औषधाचा आमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये सगळ्यांनाच फरक पडलेला आहे विदाऊट मेडिसिन. आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतील सुद्धा बऱ्याच ताईंना फरक पडलेला आहे, कुणाच्या आईला, कुणाच्या पप्पांना, तर आपल्याला कायम त्याच्याबद्दल कमेंट्स येतात. तर चला असो, अक्कांना आणल्याच्या नंतर तुम्हाला शशी नक्कीच मी आवर्जून शेअर करणार आहे ताईंनो. तर खूप छान असं हे धूप आहे पहा, घरात सकाळ सकाळ बरंच असं जाऊन ह्यांनी भाजीपाला वगैरे सगळं सामान आणलं, भाजीपाला संपला होता आणि ही जी ट्रॉली अजून सेट करायची आमची बाकी होती. आता शेवटी शेवटी ना लसूण इतका महाग होतो आणि ओला लसूण खा मिळतो, मग तो वजनामध्ये इतकुसाच भरतो आणि खूप महाग पण येतो. आता लसूण ज्यावेळेस आमचा काढू त्यावेळेस तर वर्षभर जातो, म्हणजे आमच्या घरात तर लसूण जास्तच लागतो.
खायला पटकन संपतो असा. आणि शेवटी शेवटी संपला की मग बाजारातनं आम्हाला घ्यावा लागतो. आणि बाजारातनं घ्यायचं म्हणलं शेवटी शेवटीच तर तो खूप महागही झालेला असतो आणि वजनही त्याचं खूप असतं.
त्यानंतर पाहता नो, हे किचनमधले जे स्टिकर आहेत हे वुडनचे स्टिकर आहेत. आणि याच्याबद्दल जसं की काल व्हिडिओमध्ये आपण किचनचं थोडंसं किचन टापटीप राहण्यासाठी काय करतो किंवा मग अशा काही टिप्स दिल्या होत्या, त्याच्यात हे स्टिकर बऱ्याच ताईंनी पाहिले आणि त्याला कमेंटसुद्धा आल्या की ताई हे तुम्ही कुठून मागवले. तर हे ना मेशोवरनं मागवलेले आहेत मी आणि तुम्ही सर्च करू शकता. आता लिंक वगैरे मी देऊ शकत नाही कारण भरपूर दिवस झाले ह्याला. आणि हे पहा, हे किचन नावाचं हे असं खूप छान अशी क्वालिटी आहे आणि खूप छान दिसतंय किचनमध्ये लावल्याच्या नंतर पहा. आणि मेन मीन्स वुडनचं आहे, फिनिशिंग वगैरे खूप मस्त आहे. किचनचा हा कोपरा अगदी छान असा अट्रॅक्ट करतो त्या याने, म्हणजे स्टार्टिंगलाच एंट्री झाली की नजर पडते एक तिथं की काहीतरी कलरफुल तिथं आहे. बाकीचं सगळं तर कुठं काही लावलेलं नाहीये किचनमध्ये, ॲज it is म्हणजे प्लेन आहे. पण तो कोपरा एक हा मनी प्लांट जो ठेवलेला आहे त्यांनी. आणि हे जे चार आपले किचनमधले जे स्टिकर आहेत, म्हणजे स्टिकर म्हणताच येणार नाही याला, कारण हे वुडनचं म्हणजे लाकडी आहे, याची थिकनेस पण चांगला आहे, क्वालिटी पण चांगली आहे. आणि काहीतरी साडेतीनशे रुपयाचे हे चार मी मागवले होते. आता एक्झॅक्ट मला प्राइस पण लक्षात नाही. आणि हे तर काहीतरी एकशे सत्तर का एकशे ऐंशी रुपयाचंच आहे हे स्टिकर, तर हे पण काही जास्त महाग नाहीये, खूप सुंदर दिसतंय लावल्याच्या नंतर. तर इथं जसं शिफ्ट झालं त्याच्यानंतर थोड्याच दिवसासाठी आणलं होतं. तुम्ही सर्च करू शकता किचनचे स्टिकर म्हणून, वॉल स्टिकर वगैरे, तर बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटींमध्ये ना हे स्टिकर अवेलेबल आहेत. हॉलमध्ये लावण्यामध्ये आहेत गुड बेबेसचे, त्याच्यानंतर हे अशा पद्धतीचे आहेत, खूप वेगवेगळ्या मुलांच्या बेडरूममध्ये लावण्यासाठी आहेत.
बऱ्याच दिवसाचं पिंपल्स विषयी तुम्ही विचारताय तर त्याच्यावर काय उपाय काय उपाय. तर आता खरं पाहायला गेलं तर एवढे दिवस आम्हालाच काही माहिती नव्हतं पिंपल्स विषयी बरं का. पण आता तुम्ही बघत असताना येत्या आठ दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असताना आम्हाला दोघींना पण काही म्हणतात ना ट्विन्स असल्यासारखं जे पण होतं ना ते सारखंच होतं. आता मला पण इथं गालावरती एक आला होता आणि तिला पण एक गालावरती आला होता त्या साईडला.
मला इथं आला आणि चांगला मोठा मोठा चालता आहे काय, त्याचा डाग पण पडला.
हा हा तर मग आम्ही उपाय सापडायला लागलो.
तर मी
आता म्हणलं आता काय नाही काही असं यायला लागले नेमकं काय करावं. तर एक जो आता उपाय आम्हाला सापडला त्या दिवशी फेस पॅक करून पण लावला होता आणि आता लावायचा आहे. आणि तुमची पण कमेंट वाचलेली आहे दोन्ही पण आहे, म्हणलं चला लावू पण आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. तर ते कसा बघू पुढं चला आता, आहे का नाही. कारण काय काय माहिती ते पहिल्यापासून आहे तसं, तोंडावर तिला डाग आले मला पण डाग येणार, तिचं काही दुखायला लागलं मला पण दुख, माझं मला पण तसंच होतं.
ट्विन्स सारखं
पण चला काय असन ते असं योगायोग काय म्हणते ते कनेक्शनच कसं येईन कुठून आले कसं झाले काय माहित नाही, देवालाच माहिती आहे फक्त.
बरोबर एकाच साईडला तुला बी ह्याच गालाला आला, मला पण त्याच गालाला आला बरोबर.
हा तिकडंच आलाय मला माहित. चला बघू आपण आता ते.
तर चला त्या त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर लागणार आहे तुळशीचे पानं. तर तुळशीचे पानं आहे बघा, तुळस आमची किती सगळीकडे आलेली सगळी सगळी. आता ही मी हा तुळशींचा बाग मी बघा, तुळशीचा आपलं वृंदावन मधली जी तुळस चेंज केली ना, ती आणून इथं केवढी मोठी होती ती आणून इथं लावली होती मी.
तुळशींचा बाग आहे आमचा.
मला तर गॅरंटीच नव्हती ती चार पाच दिवस इतकी सुकून गेली, पूर्ण मान टाकली.
अगं पण ती वृंदावनामध्ये होती त्यावेळेस एवढी हिरवी नव्हती, आता बघ
मग ते जमिनीतली ताकद तेवढी असती ना, जेवढी कुंडीमध्ये झाड तेवढं वाढत नाही तेवढं याच्यामध्ये वाढतं बाहेर.
दे दोन तीन पानं मला खायला तुळशीचे. चल
हा तर मग हे चांगलं असतं, म्हणतात की दारामध्ये तुळस असलेली चांगली असती आणि तुळस ही ऑक्सिजन देत असती. तर जाता येता दोन तीन पानं असं मला सवय तोंडामध्ये तोंडामध्ये टाकायचे.
मग आम्हाला पण सकाळ सकाळ चहा बंद करून तू तुळशीचे पानं तोंडात टाकीत जा.
आणि आपलं आता काय काय तेच राहिलंय.
<laughs> मी सकाळ सकाळ दोन तीन पानं तुळशीचे तोंडात टाकत असते. आणि इकडे काही रस्त्याने पण आले ना माझे हात राहत नाही, मी लगेच पानं तोडते आणि खात असते. दोन नाही ते तीन, चार नाही ते चार पानं.
ते कसं याला जमिनीत पाणी आहे भरपूर आणि जमिनीत कोणतंही झाड चांगलं वाढतच नाही का, जेवढं कुंडीत तेवढं वाढत नाही. तर आता याला तुळशीचे पानं म्हणजे तुका ऑक्सिजन सोडते. दारामध्ये तुळस ही असलीच पाहिजे. आमच्या जुन्या घरी पण इतके तुळशीचे झाड रोप लावून दिले होते मी आणि भरपूर आलते, कारण त्याचा कायम औषधासाठी उपयोग होतो चांगल्या याच्यासाठी.
ऐक ना, आता एक काम करू आपण स्वाती, हे जे कुंड्यांमधले प्लांट्स आहेत सगळे झाडं, हे आपल्याला सावलीत शिफ्ट करावे लागणार. बघ ऊन किती लागायला लागलेले.
हा तिकडे घेऊ ना, मागच्या उन्हाळ्यात नव्हते का तिथं होते आपल्या गाडीला होते.
हा आपण किती बी पानं पाणी दिलं ना आता तरी पण हे सुकणार. किती छान असे फुलं वगैरे यायला लागलेले, हे सगळे उचलून आपण तिकडे मांडू आता. हे इथलचे तरी बाकी दुसरे नाही उचलता यायचे, पण हे उचलून सगळे तिथं आता ह्या पोर्च मध्ये शिफ्ट करावे लागतील, नाही तर उन्हाळ्याचं कामच होईल बाई झाडांचं. आता लय कस तरी होईल झाडांकडे बघू बघू उन्हाळ्याचं.
हम्म अवघड होईल, जीवच झुरल.
तर पहा मस्त असं पिंपल्सवरती उपाय, जसं की आता ह्याचं काय म्हणजे असा आम्ही पण ट्राय केलंय आणि गेलेत हे माहीत नाही, पण छान असा एक यूट्यूबवरती सापडला आणि आमच्याही दोघींच्या तोंडावरती एक एक दोन दोन ठिकाणी मोठे मोठे पिंपल्स येऊन थोडासा काळा डाग पडलेला आहे. तर म्हणलं चला या माध्यमातून आपणही लावूयात आणि फरक जर पडला तर खूप चांगली आनंदाचीच गोष्ट आहे. तर तुळशीचे पानं छान असे मिक्सरमधनं बारीक करून घेतले, त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचाभर मी मध म्हणजे हनी. आता हे मिक्स करून काय करायचं, याचा आपल्याला छान असा लेप बनवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता मध तर चेहऱ्याला आम्ही कायमच लावतो, याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहे. स्किन टाईटनिंगसाठी चेहऱ्याला मध लावणं खूप छान असा इफेक्टिव्ह इलाज आहे. जर आपल्याला कायम म्हणजे आपला चेहरा सुंदर टचटचीत दिसायचा असला ना तर चेहऱ्यावर पहा वयामानाने सुरकुत्या पडतात, डोळ्याखाली, डोळ्याच्या साईडला, गालाच्या तिथं. तर मधाने काय होतं, स्किन आपली टाईट राहते. बरेचसे सेलिब्रिटीज सुद्धा पहा तुम्ही त्यांच्या याच्यामध्ये, म्हणजे मी स्वतः मी एका एक हे ऐकलं होतं, तर करीना कपूर तिच्या चेहऱ्याला अजून सुद्धा हनीचा वापर करते, म्हणजे मध लावते सगळीकडं. तर ती एक खूप चांगली गोष्ट असते. मधाने आपली त्वचावरती म्हणजे जे सुरकुत्या, स्किन लूज होते वयामानानुसार गालावरती वगैरे, जे गाल वगैरे लोंबतात, कपाळावरती घड्या, तर त्या सगळ्या मधाने आहे ना मेंटेन राहतात. तर हप्त्यातनं दोनदा तरी आपण आपल्या चेहऱ्याला मध लावला पाहिजे. आणि जर तो ओरिजिनल असेल तर त्याच्यापेक्षा मोठी छान गोष्ट कुठलीही नाही, कारण मार्केटमधले कुठल्याही गोष्टीमध्ये आजकाल मिलावटच येते. तर आम्ही मध्ये आधी म्हणजे आमच्या इथे जे फिरतात लोक त्यांच्याकडनं मध सांगून आवर्जून घेत असतो. पैसे देऊन दोन पैसे जास्त गेले तरी चालेल, कारण मध लावायची पहिल्यापासून सवय आहे मला. आता ताईंनो, हा मधाचा आणि तुळशीचा उपाय आम्ही सुद्धा फर्स्ट टाइम करतो. ज्याला सूट होईल त्यांनी करा. एक दहा मिनिटं चेहऱ्याला ठेवायचं आपल्याला, हप्त्यातनं दोनदा तीनदा केलं तरीही चालेल आणि नंतर धुवून टाकायचे. आता एकदा टा करून पहा, कारण आम्ही हे केलेलं नाहीये, पण तुळस म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट्स नसणार आहेत, म्हणून हा उपाय मी ट्राय केला. कारण चेहऱ्यावर एक दोन ठिकाणी पिंपल्स येऊन डाग पडलेच होते, तर म्हटलं त्याला करून पाहायला काय हरकत नाही.
तर संध्याकाळचा व्ह्यू बघा किती छान झालाय. सगळं वरून आमच्या गॅलरीतून सगळं पूर्ण पवन चक्क्या, परत सगळं पूर्ण लाइटिंग लाइटिंग म्हणजे सिटी पूर्ण दिसती या साईडला. पूर्ण हे सगळं गाव दिसतंय पहा. लाईट पण अप डाऊन राहिली आमची. आणि ह्या साईडला सगळं नगर पुणा हायवे जो आहे ना तो इथून सगळं दिसतो, म्हणजे सगळ्या लाईट लाईट हा सगळं इथनं दिसतंय.
सुवर्णजत हॉटेल वगैरे सगळं इथलं दिसतंय आम्हाला.
म्हणजे वातावरण अगदी फ्रेश आहे. आता आज गरमीचे दिवस सुरू झालेत पहा, तर बाल्कनीतून हलूच नाही वाटत, थंड हवा.
इथंच वरती इथंच वरती जेवायला वगैरे इथंच वरती आणून आम्ही मस्त असा एन्जॉय घेतो. रात्रीचं सकाळ संध्याकाळचं वातावरण खूप छान असतं, जसं संध्याकाळचं असतं तसं सकाळचं असतं. तर मस्त वाटतं. आज हवा लई सुटली है ना.
हा तेच ना, आता इथून पुढे घरामध्ये गरमी सुरू होईल. आणि एक म्हणजे हे दिवस उन्हाळ्याचे लहानपणीच्या सगळ्या आठवणी आठवतात, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आजोळला गेलं की सगळ्या मा मावस बहिणी मावस भाऊ सगळे मिळून मग दिवसभर मस्ती करायची, सगळ्या सुट्ट्या अशा घालवायच्या आणि नंतर संध्याकाळी एकत्र झोपायचं, एकत्र जेवायचं, म्हणजे ते दिवसच वेगळे होते आहे की नाही.
हम्म. तर मला मला एक आज गोष्टीचं म्हणजे हे खूप भारी वाटतंय.
तर तिथं क्लिअरिटी येत नव्हती, काही समजत नव्हतं, म्हणून म्हणलं इकडे कंटिन्यू करू.
तर मग ज्यावेळेस घराची पूजा झाली त्यावेळेस जे पण पाहुणे किंवा फॅमिली फ्रेंड्स कुणी पण सराउंडिंग मधले गावातले कुणी म्हणा, प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की तुमच्या इतके म्हणजे आमच्या फॅमिलीला मूर्ख समजत होते की डोंगरामध्ये आम्ही कोटीनी खर्च केला घर बांधायला, मग काय इथं फॅसिलिटीज काय आहे, मुलांच्या शिक्षणाच्या काय फॅसिलिटीज आहे, तुमच्या सारखे येडे लोक कुणी नाही, एवढ्याच पैशामध्ये सिटीमध्ये किती छान आलं असतं, असे म्हणणारे लोक म्हणजे भरपूर होते. एक दोन चार पाच दहा असे नाही, भरपूर. आता जवळजवळ दीड दोन हजार लोक आमच्या पूजेच्या वेळेस आले, जागरणाच्या वेळेस. म्हणजे प्रत्येकाच्या तोंडात तोंडावर पण कुच कुजबूज पण पाठीमागं, आणि असं पण चालूच होतं की एवढा खर्च डोंगरात राहण्यासाठी केला यांनी, म्हणजे घराला एवढा कोटीनी खर्च. जे लोक म्हणलेत
हा म्हणजे हेच सिटीमध्ये जर असतं तर किती छान झालं असतं असं वगैरे नाही का.
सगळ्या फॅसिलिटीज मुलांना मिळाल्या असत्या अमकं तमकं, तर इथं राहून पण सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. असं काही नाहीये की आम्हाला कोणती फॅसिलिटीज मिळाली नाही म्हणून आमची मुलं माग आहेत, अजिबात नाही. ऑनलाईन आज क्लासेस किंवा फॅसिलिटीज भरपूर अशा आहेत की त्यातनं मुलं खूप काही शिकतात.
आता गावात काय आहे, खेडेगावामध्ये काय आहे असं म्हणून गेलेले लोक, तेच कुठंतरी एक आज खूप खुशी वाटते की आपल्याला नाव ठेवणारेच कुठंतरी आज त्यांची स्वप्न गावात घर बांधायचं, गाव दारामध्ये गावरान गाय असावी, घरापुढे भरपूर झाडं असावी, जे कोणी म्हणजे इथं काय आहे इथं काय मिळणार आहे असं म्हणून सोडून गेलेले भरपूर वर्षापूर्वी, त्यांना आता गावात यायला यायला वाटतंय का तर आमच्या व्हिडिओ थ्रू त्यांना समजायला लागलंय की गावाची किंमत काय आहे.
हो, आणि आसपास पण सगळे म्हणायला लागले आता तुमच्यामुळं गावाची किंमत काय आहे ते म्हणजे समजायला लागले असं.
लोकांना बऱ्याच कळायला लागलेलं आहे. म्हणजे
आणि आजकाल म्हणजे सोडून गेलेले परत म्हणायला लागले की आम्हाला पण इथंच घर बांधायचं गावातलं.
म्हणजे जे सोडून गेलेले कधी गावात फिरकत पण नव्हते ते ते पण आता म्हणजे त्यांना गावाची ओढ लागायला लागली होती. हे खूप छान वाटतं. अशा बऱ्याचशा कमेंट्स पण आल्या आणि मी पण नोटीस केलं की अरे हे व्यक्ती तर आपल्याला आता वर्षापूर्वी म्हणली होती की इथं कशाला बांधलं तुम्ही एवढा घर, तुमच्या सारख्या वेड्यामुळे तर कोणीच नाही, एवढा तुम्ही डोंगरा दगडात राहायला एवढा खर्च केला.
हा,
आणि आता तीच व्यक्ती समोर मला स्वतः तोंडावरनं म्हणते, शायद ती विसरली असेल मला बोललेलं, पण ती तीच व्यक्ती मला आता असं म्हणते की मला पण गावाकडे आता घर बांधायचंय. म्हणजे कुठेतरी असं वाटतंय चला खूप छान, म्हणजे व्हिडिओ थ्रू तरी गावची नॅचरल म्हणजे हे किंवा मग गावाची ओढ लागली ती एक छान आम्हाला दोघींना पण वाटायला लागले. आणि खऱ्या अर्थाने म्हणजे मी जसं की दोन तीन जणांच्या तोंडून ऐकलं तर मला खूप भारी वाटलं की जे लोक आपल्याला नावं ठेवत होते तेच आता गावाकडे येण्याचे स्वप्न पाहतायत.
आणि ते तर तेच घराचं तर आहेच आहे, पण चॅनल विषयी पण जसं की नवीन आम्ही खोललं, आम्ही एवढं जोमाने म्हणजे रात्रंदिवस व्हिडिओ नाही गेला तर ते टेन्शन मध्ये काय आपलं जाईन काय नाही, जसं की आमच्या युट्यूब जर्नीमध्ये आम्ही सांगितलंच होतं, पण तरी सुद्धा आम्हाला एक कुठंतरी सक्सेस व्हायचं होतं म्हणून आमचे प्रयत्न तर चालूच होते. पण त्या पिरियडमध्ये पण म्हणजे रिलेटिव्ह म्हणा, आजूबाजूच्यांनी पण म्हणा, हा खूप म्हणजे नावं ठेवले, खूप नावं ठेवले की काय एवढ्या शिकलेल्या पोरी आणि जॉब वगैरे करायचं सोडून काय करायचं सोडून काय नादी लागल्यात, काय व्हिडिओज बनवायचे तर काय टाकायचे तर, म्हणजे भरपूर असं काय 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 चाललेलं होतं त्यावेळेस पण.
हसणारे लोक आज समोर बसून टाळ्या वाजवतायत. म्हणजे तोंडावर नाही कोणी ठेवत पण माग इकडून तिकडून कळतच.
हा
पण आता तेच समोरून जसं की मी म्हणलं तेच समोरून म्हणते आम्हाला माहिती होते ह्या काहीतरी करणार आहेत, म्हणजे
हा आणि आज मग आज सगळ्यांना कोणी नाव काढलं तर मग म्हणतात की आमच्याच वस्तीवरच्या आहेत, आमच्याच गावा गावातल्या आहेत असं होतं. पण त्या टायमाला हा
आमचीच भावकी आहे, आमचीच नातेवाईक आहे, आमचीच बहीण आहे, आमचीच आत्या आहे, म्हणजे असं. आणि ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं ना, ज्यावेळेस आपली काही इमेज नसते ना, त्यावेळेस सगळे नावं ठेवते.
तर त्या टायमाला म्हणजे भरपूर नावं ठेवले, ते भरपूर म्हणले की डोंगरात घर बांधले, एवढा कोटीनी खर्च केला, सिटीमध्ये याच्यापेक्षा एवढ्या हा एवढ्या खर्चात हा
बिना आकलीचे लोक आहेत ते, त्यांना काय डोक्याचे भाग आहेत का? हा एवढा खर्च कुणी डोंगरात राहायला करता का, एवढं बांधलं काम, एवढं जर सिटीमध्ये बांधलं असतं तर किती छान. असं नसतं, आम्ही काय सिटीला नाव ठेवत नाही, पण आपली जमीन आहे, आपण आपल्या जमिनीवर बांधला, आम्हाला नव्हती इच्छा जायची सिटीत म्हणून आम्ही बांधला, आम्ही सिटीतच लहानच्या मोठे झालेलो आहे,
आणि तेच ना. आणि फॅसिलिटीचा राहायला प्रश्न तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या दाजींचे विचार कसे आहेत, एकदम उच्च विचार, एवढं आहे का डिस्टन्स आम्हाला लांब पडतं. पण आजकाल आप ह्या सिच्युएशनला आम्ही आहोत, दाजी पण ह्या स्टेजला आहेत, आम्ही पण ह्या स्टेजला आहोत की आजकाल आम्ही वर्कर म्हणा हे म्हणा कोणतीही गोष्ट एक अर्धा तासाच्या आत आम्हाला पाहिजे म्हणलं का ती भेटतीये. म्हणजे महत्व याला आहे की गावात राहू या सिटीमध्ये राहू, आपली इमेज काय आपण बनवतोय. आणि जे लोक आम्हाला मूर्ख समजत होते तेच आज स्वतःहून म्हणायला लागले का आम्हाला पण तुमच्यापाशी येऊन राहायचंय म्हणून. हा प्रश्न आहे.
गावात राहायचंय. म्हणजे आमच्याच गावातले नाही, बाकीच्या पण सांगते जसे की बाहेरचे होते, आता माझ्या काही चुलत बहिणी वगैरे त्या पण बाहेर आहेत, म्हणजे फ्रेंड वगैरे, पण त्यांना पण असं वाटतं की आता गावाकडे रिटर्न जावं. तर ही एक खूप छान गोष्ट आहे.
तर चला असो, मूर्ख समाजाला किंमत कळाली, हे कळालं, तेच ते तेच भरपूर झालं.
म्हणजे मला कम्प्लिटली पूजेच्या वेळेस जवळजवळ पन्नास जणी म्हणले असतील, कुणी कुणी अरे काय तू, बाहेरच्या पण माझ्या मैत्रिणी बऱ्याचशा, काय तू एवढा खर्च इथं राहायला केला, काय तू एवढा खर्च इथं राहायला केला, अरे तुझ्या गावात ना रस्ता यायला चांगला नाही, रस्ता किती खराब आहे, किती खराब आहे तुमच्या इथलचा रस्ता, तुम्हाला काय फॅसिलिटीज मिळणार आहे, आणि तू कसं काय इथं घर बांधून दिलं, कसं काय एवढा खर्च केला, म्हणजे एक असं म्हणणं बऱ्याच जणींचं.
एवढ्यात म्हणले किती सुंदर घर झालं असतं.
पण चला असो, आता त्यातलेच बरेच जणी जे बाहेर सेटल होत्या त्या पण आता त्यांच्या गावाकडे जायचे स्वप्न बघताय. त्याच्यापेक्षा आनंदाची आणि खुशीची गोष्ट कोणतीच नाही.
आणि त्याच्यानंतर पण हे की जसं की दाजींच्या ऑफिसचं काम सुरू झालं, आम्ही तिकडून इकडं राहायला आलो. आणि जसं की आमच्या जे जुनं घर होतं आमचं, तिथं त्याची जशी तोडफोड चालू झाली त्यावेळेस पण दाजींना एवढे नावं ठेवले सगळ्या म्हणजे आमच्या वस्तीवरच्या लोकांनी पण, गावातल्या लोकांनी पण, सगळ्यांनी की चांगलं घर पाडतोय यांना हाय म्हणून, यांना हा एवढं चांगलं घर पाडलं यांना हाय म्हणून, लोकांना नाही ह्या चांगलं घर पाडितेत, हे करते ते करते.
वयस्कर लोकांना काम काय असते, काम नसतं.
ऑफिस केलं, मग ऑफिस झाल्याच्या नंतर सगळे चाट पडले, म्हणले की आम्ही स्वतःच म्हणायला लागले की आम्ही ज्यावेळेस तोडफोड चालू होती की त्यावेळेस आम्ही म्हणत होतो की हे काय चालले, चांगलं घर हा पाडतोय. आणि ऑफिस या अशा ठिकाणी आमच्या दाजींचं मन मत असं होतं की म्हणजे कन्स्ट्रक्शनचे काम द्यायला आपल्या गावामध्ये बाहेरच्या लोकांनी आलं पाहिजे आणि आपल्या गावामध्ये येऊन आपल्याला म्हणजे हे दिलं पाहिजे, काय म्हणते डील केली पाहिजे. त्याच्यामुळं मेन म्हणजे ऑफिस तर सगळेच जण सिटीमध्ये तर सगळेच बांधतात, पण गावाचं नाव कुठतरी मोठं करायचं.
आणि एवढं थोडी झालं असतं सिटीत ऑफिस, चाळीस आणि पन्नास लाख रुपयाला एवढा एवढा गाळा मिळतो छोटासा.
हा, आणि सिटीमध्ये एवढी जागा एवढं हे, हा तेच तर. आणि आज एवढं मस्त ऑफिस आणि ते म्हणजे बाहेर बाहेरून लांबून लांबून लोक स्पेशल म्हणजे दाजींसंग डील करायसाठी गावामध्ये येतात, म्हणजे हे महत्वाचं आहे. आणि त्यावेळेस काय इतकं बापरे बापरे लिमिट नाही त्या नावं ठेवण्याला, आम्हाला सुद्धा दाजींना सुद्धा. पण आज मग
अगं निंदकाचे घर असावे शेजारी, बऱ्याच त्यांनी कमेंट्स पण टाकले असतील आता, बरोबर आहे ते. जेवढं आपल्या लोक नाव ठेवतील तेवढं आपली तरक्की, उन्नती आणि प्रगती होत असते. ते म्हणे ना ती चुकीची नाहीये, जुने लोक बरोबर म्हणे सोडून गेलेले आहेत स्वाती, माहिती का?
तर चला असं. तर त्याच्यानंतर बघा आठ साडेआठ वाजलेत. आता रोज आम्ही चंदन कस्तुरीला खायला टाकायला टाकायला येत असतो. तर आज या ठिकाणी या ठिकाणी रोज त्यांना खायला देत असतो पहिले, मग जाळीमध्ये कोंडत असतो. तर आता बऱ्याच वेळचे आवाज देतोय, कस्तुरी तर आली आहे पण चंदन कुठे आहे सापडा नाही. तर सगळीकडे आम्ही सापडतोय. तर आता पाहू कुठं सापडतोय, काय सापडतोय. सगळेजण टेन्शन मध्ये आले आहे. ध्रुव पण सापडू लागतोय.
अगं बराच वेळचा नाही, पोरं पण म्हणत होते कस्तुरी एकटीच चंदन दिसाना, पण मी लाईट घेतलं, म्हणलं असं नाही एखाद्या झाडात गाऱ्याला बसते ते असं म्हणलं.
हा
आता गेट उघडं ठेवलं, कुणी बाहेर बिहेर गेला की काय समजेना झालंय मला.
तर सगळ्या झाडांमध्ये आता मधी मधी बघावं लागणार आहे आम्हाला. पण असं कधीच नाही होत, त्यांना आवाज दिला ना तर ते येतात. एकटी कस्तुरी आहे फक्त, तिला पण आम्ही काय केलंय की जाळीमध्ये कोंडलंय सध्या, पण चंदन काही सापडणाच झालाय का, कुठं गेलाय काय तपास नाही.
ऐक ना, ऐक, आर्यन रुद्राला बाहेर बोलव आणि सगळी.
हा
कोण सगळ्यांनी बघा म्हणा गेटच्या बाहेर पण चला पटकन.
ए आर्यन रुद्रा,
मोकर कुत्र्याच्या हाती जर लागला तर जीव जाईल.
तेच ना, कारण तिला चंदन दिसना, त्याच्यामुळे ती पण कावर बावर झाली, पूर्ण येड्यावानी करायला लागली. तिला कोंडलंय आम्ही आता याच्यामध्ये अंधारात, जाळीमध्ये अंधार दिसला का मग चंदन तिला दिसणार, म्हणजे कळणार नाही आहे की नाही, त्याच्यामुळे ती शांत झाली आता. पण आता बघतोय, बघू कुठं सापडतोय का. हा हे पहा सगळीकडे बघतोय. बापरे लईच टेन्शनचं काम झालंय बाई आता हे. रुद्र ध्रुव तर रडत रडायलाच लागले रुद्र तर आतमध्ये. सापडन बाळा, ए सापडन ना.
अगं आवाज दिला ना ते लग
चंदन कस्तुरी, ए चंदन कस्तुरी. हे बघा आता रोज मी आवाज दिल्या दिल्या कशी ओरडतात दोघंच्या दोघं मोठ्या मोठ्यांनी, पण आज ओरडू नाही राहिले अजिबात. नाही तर तुम्हाला माहिती सगळ्यांना खायला टाकायला वगैरे चंदन कस्तुरी म्हणलं रे म्हणलं की लगेचच ओरडायला लागतेत मोठ्या मोठ्याने.
चंदन कस्तुरी चंदन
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 ध्रुव बघ पटापटा कुठं गेलाय चंदन.
तिकडच्या लाईनला बघ रे दादू आहे का?
तिकडच्या लाईनला नाही, मग याच्यात याच्यात गेला असेल.
गेटच्या बाहेर बघू चल, गेटच्या बाहेर आपण गेटच्या बाहेर बघू चल, आतमध्ये असेल.
चला चला चला.
बाबा कुणाचं काय कुणाचं काय, ती चंदन सापडना आणि तू कुठं ते सिम्बाला घेऊन हिंडतोय. बघ आता ते सिम्बा बी
स्वाती तू बघा ना तुम्ही बाहेर आवाज येतोय बघ बरं.
तिकडे आवाज येतोय त्या चंदनचा. थांब बरं,
चावी आणि गेटची चावी आणि कुलूप लावून घेतलं तुम्ही. प्लीज पोरांना सगळ्यांना बोलव स्वाती आणि बघा ग बाहेर सगळी कोण सगळी
बाहेर आवाज आला त्याचा आता बघ.
बाहेर आवाज आला. जा तू चावी घेऊन ये पण. दोघांचं काय चाललंय जा ना माग तुम्ही. ते सायरन आण पटकन आण, चल उघड गेट पटकन आणि बघू लाग.
टॉर्च लाव बरं पटकन.
टॉर्च खोला सगळे जण पटकन चला.
इथं आवाज आला मला आता, मग तिथं जरा असला तर बाई सगळं झालं, पण काय म्हणतात ना कुत्र्यांनी नाही काय करावं बस.
मोबाईलचा टॉर्च लावा. नाही नाही
बरं टॉर्च लाव बरं राहते इथंच घेऊन येत टॉर्च.
इकडे कुठं आवाज येतोय बघा अंधारात चला.
नाही.
पाणी धरणारे लोक रात्री बघ बरं इकडं, इकडं नको जा.
चंदन, ए चंदन
ध्रुव ध्रुवला तू साईडला घे.
या या.
ध्रुव ध्रुवाला साईडला घे आर्यन.
ए
इकडं कुठं
ध्रुव आमच्या गडबडीत बघा दो, दोन ताराचे दोन शूज घालून आलेला आहे पटकन. एक ब्लू घातला एक व्हाईट घातला.
चंदन, चंदन
मम्मी थांब.
नाही ग, त्यांनी मग शिकताय आवाज दिला आणि मला भास झाला माहितीये का.
अगं पण ती एवढा गप्प नाही बसणार अगं.
तिथं काय आहे ग पांढरं पांढरं काय बसलेलं होतं काय काय माहिती आडोशाला, तेव्हा पांढरं दिसतंय तिथं काय.
पण नाही अगं ते असं बसणार नाही स्वाती ते
या या या.
चंदन, ते कुत्रे पण भोकत आहेत, पांढरं दिसतंय पण त्याने मला आवाज दिला असता चंदन म्हणलं.
व्हाईट. ऐक ना मी काय इकडून जाते मी तुझा.
अयो ते बघ कुत्रे आले.
अरे जा तू कुत्रे हाकल जा वर तिकडं. रात्रीचे साडे दहा पावणे अकरा झाले, जा तू हाकल ते कुत्रेचे.
ऐक ना स्वाती,
हं? आता इकडं तर डोंगराचे सगळं अंधाराचे, इकडं कुठं बघायचं बाई ताई?
तू हे कर, मी जाते तिकडे वरती, धर तू.
हं? एवढ्या अंधारात कुठं जाते येडीबिडी का तू?
नाही नाही नको, थांब तू धर.
आवाज दे त्याला, आवाज दिल्यावर हे होईन ते. चंदन, चंदन,
अरे इथं इथं फटाकडा असेल.
चंदन, ए चंदन,
लय लांब नको जाऊ ताई.
चंदन,
मम्मी, हे मम्मी, मम्मी, इथे फटाकडा वाजला तर आजच्या दिन इकडे पळून जाईल आणि आईला भेटणारच नाही.
हा बर.
साप खाऊन जाईल, जवळ खाऊन जाईल.
हा हा आवाजच नाही येते कुठंच.
अरे घरात असेल तो.
नाहीये बाळा. कस्तुरी किती का ओरडत होती मोठ्या मोठ्याने.
चंदन
दोघं भेटले होते मग.
पुढच्या दिवशी संगच भेटली. आता दिसणार ना बाबा.
अरे पण एक ते एक दिवशी पहिले ती एकटाच होता ना, ओरडत होता नुसता.
नाही नाही, ते गेटच्या बाहेर नाही.
अरे कुठेतरी लपली असेल रे ती.
नाही रे, सगळं अख्खा जंगल विला पालथा घातला मी.
चंदन होता की कस्तुरी होती?
हे बघ, हे पेपर आहे ना, आईतून एक कुत्रा आला होता, चंदन निघला होता, इथे पेपर पडला होता.
चंदन नाहीये.
हा कुत्रा आला आणि त्याला घेऊन पळाला आणि चंदनच्या माग लागला आणि इकडे गेलं.
खरंच का तू बघितलं का?
हा,
अयो मंग आता.
मग तू तेव्हाच का नाही सांगितलं?
नाही नाही.
हे बघ हे कॅमेरा.
पण तू तेव्हाच का नाही सांगितलं घरी येऊन?
आज सांगितलं ना आता रात्री. हे बघ हे पेपर
आता रात्री सांगून काय उपयोग आहे मूर्खा?
अरे तवा सांगायचं ना तू. नेलं काय ताई कुत्र्यानी मग?
सांगितलं ना.
होय, नेलं काय ताई कुत्र्यानी बित्र्यानी मग?
अहं.
टेन्शन यायला लागलं.
तर हे पहा, एक दोन अडीच तास झाले तर आम्ही सगळा जंगल विला पालथा घातलाय आणि सगळे झाडं वगैरे सगळं चापलंय, पण कुठं चंदन सापडला नाही. आता एवढी रात्र झाली पण आता कुठंच चंदन काही सापडा. ताई तर रडायलाच लागली. आता बघू सत सकाळी बघू ताई आता. हा बघू आता. चला, हा आता आजचा व्हिडिओ व्हिडिओ इथेच थांबूयात. सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो म्हणून ही पण गोष्ट शेअर केली. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. पाहू आता काय रात्रभर झोप तर येणारच नाहीये, कारण आता मुक्या प्राण्यांना आपण जेवढं जीव लावू त्यांच्यावर एक प्रकारचा काय म्हणतात ना, एक जीव अडकलेला असतो, त्याच्यामुळं. तर बघू सापडला तर उद्याच्या व्हिडिओ मी मध्ये तुम्हाला सांगूच कसं काय. तर चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.